आपल्या वाढदिवसाला गौतमी पाटील कार्यक्रम ठेवणे, 50,000 लोकांची व्यवस्था करणे, तिथं ते येतील हे गृहीत धरणे, बडेजाव करणे, इतका खर्च करणे. अब्दुल सत्तारांच्या बाबतीत या शिंदे सरकारमध्ये आधी काय झालंय, खूप महत्वाचं खातं दिलं होतं त्यांच्याकडे, कृषी खातं दिलं होतं, ते हिसकावून घेतलं गेलंय. आणि आता धनंजय मुंडे हे अजित पवार गटाचे, ते आता कृषी मंत्री आहेत. म्हणजे तुमच्याकडचं चांगलं खातं तुमच्या अकार्यक्षमतेमुळे आणि तुमच्या वादग्रस्त आणि बडबोलेपणामुळे हिसकावून घेतलं. त्यानंतरही तुम्ही अशी कृती कायम ठेवता. स्वतःच्या वाढदिवसाला इतका बडेजाव करताय, इतका खर्च करताय. मागे सुद्धा कृषी प्रदर्शनीच्या निमित्तानं अशाच पद्धतीचा वाद यांचा उफाळून आला होता, तेव्हाही त्यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. सांगायचं तात्पर्य असं आहे की इतका मोठा मोठा खर्च करायचा की ज्या भागामध्ये, ज्या सिल्लोड आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सर्वाधिक झालेल्या आहेत, त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी जर काही वाढदिवसाच्या निमित्तानं इतका खर्च करून वाया घालवण्यापेक्षा पैसा, ती मदत आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरी जर का दिली गेली असती, शेतकऱ्यांना मदत केली गेली असती तुमच्याच भागातल्या, तर त्याचा किती मोठा आदर्श आणि वेगळा पायंडा पडला असता. पण मंत्री महोदयांना असा बडेजावपणा दाखवायची फार हौस आहे. जवळपास हे सातवा आठवं प्रकरण असं आहे की जिथे abdul sattar हे वादात अडकले, चर्चेत आले आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. abdul sattar यांचा मूळ स्थायी भावच हा अशा पद्धतीचा आहे. जी भाषा आहे ती कोणत्याही सुसंस्कृत राजकारणाला, जो विधिमंडळात इतके वर्षापासून सदस्य आहे, त्याला ती शोभत नाहीये. इतके आक्षेपार्ह भाषा ही आत्ताची आहे. म्हणजे ती भाषा जर का ऐकली ना तर असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी तातडीनं त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. Enough is enough. पण मुख्यमंत्र्यांनी सांगितली म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. आत्ता काय झालंय माहिती आहे का, सत्ताधारी असू दे की विरोधक असू दे, कोण काय बोलेल आणि कोण काय वागेल याचं तारतम्य कोणालाच नाही आहे, कोणाला स्वैरसूतक नाही आहे. We are free to do anything अशा मानसिकतेमध्ये हे राजकारणी आलेले दिसतात की ज्यांना लोकभावनांची बिलकुल चाड दिसत नाहीये, लोकभावनांचा आदर त्यांच्या ठाई दिसत नाहीये. आपण काहीही बोललो तरी ते राजकीय आहे आणि राजकारणात असंच असतं. नाही, महाराष्ट्र याला अपवाद होता की जिथे मनी मसल पॉवर राजकारण व्हायचं तिथं महाराष्ट्रात आजवर होत नसे. आता आपल्याला काय झालंय, बडेजावपणा दाखवायचा, आक्षेपार्ह विधानं करून चर्चेत येण्याचा, वाद निर्माण करण्याचा, लोकांना गृहीत धरण्याचा. बरं, हे जे कोण ज्यांच्याविषयी ते बोलतायत ते त्यांचेच मतदार आहेत, त्यांच्या मतदारसंघातले सिल्लोडचेच. त्यांना सांगतायत की त्यांना दंडुक्याने मारा, शिव्या घालतायत. मंत्री महोदयांना हे शोभणारं नाही.
त्यांचा राजीनामा खरं तर हा झाला पाहिजे, ही मागणी विरोधी पक्षाकडनं झाली पाहिजे. पण विरोधी पक्ष हा जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यामुळं आणि त्या वादामुळं बॅकफूटवर गेलाय. लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाड जर का काल श्रीरामाच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य त्यांनी नसतं केलं तर आज विरोधकांना एक एवढी मोठी संधी होती की राज्यातला एक ज्येष्ठ मंत्री अशा पद्धतीनं वादात अडकतोय, जो व्हिज्युअली सगळ्यांना दिसतोय, त्यामध्ये अनैतिकता भरलेली आहे, त्यामध्ये शिवीगाळ झालेली आहे, सगळं काही आक्षेपार्ह आहे, सरकारला सुद्धा त्यांचा बचाव करता येत नाहीये. पण जितेंद्र आव्हाडांचा वाद हा उफाळून आला. तो वाद मोठा आहे कारण तो भावनिक आहे. मंत्री महोदय हे सहज सुटतायत कारण त्यांना ती सवयच आहे. ते नाही बोलले तरी वाद, बोलले तरी वाद, कारण सुसंस्कृतपणा जो असतो राजकारणाचा तो त्यांच्या ठाई कधीच दिसत नाहीये. abdul sattar यांचं हे जे वागणं आहे ना, हे पोलीस केस दाखल करण्या इथपर्यंत आहे. आणि यामध्ये कोण पुढाकार घेणार आहे की अशा पद्धतीनं एक मंत्री पोलिसांना इतके जाहीर आदेश देतोय, कशाच्या जीवावरती देतोय? ते काही पोलीस अधिकारी आहेत? मंत्री महोदय आहेत, त्यांचा मतदारसंघ आहे, बरं त्या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत? बिलकुल नाही. मग abdul sattar हे जे जे बोललेत ना, हे पोलीस रेकॉर्डवरती तपासून तिथे केस का दाखल होऊ शकत नाही या प्रकारामध्ये आहे. प्रश्न असा आहे की विरोधक जितेंद्र आव्हाडांच्या एका वादग्रस्त विधानामुळे बॅकफूटवर गेलेले आहेत, त्यांनाही बोलायला तोंड उरलं नाही आहे. आणि सत्ताधारी पक्षाचे हे मंत्री महोदय हे तर काय नेहमीच वादात असतात, चर्चेत असतात, दिलगिरी व्यक्त करून सर्वांना गृहीत धरतात, असा विषय चाललेला आहे. मतदार कसा विचार करतो याकडे हे फार महत्वाचं आहे.